बांगलादेशमध्ये सुरू असणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधामध्ये दहा डिसेंबर रोजी राज्यभर ठिकठिकाणी आंदोलने झाली आहेत. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं एकत्रित येऊन बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी बांगलादेशाचा झेंडा जाळत यावेळी बांगलादेशचा झेंडा जाळत बांगलादेश सरकारचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं तसेच मोर्चामध्ये सहभागी झालेल्या हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं बांगलादेशामधील हिंदूंच्या जीवित, संपत्ती आणि धार्मिक स्थळांचं संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती ठोस पावलं उचलणं, बांगलादेश सरकारला अल्पसंख्याकांच्या हक्काचे रक्षण करण्यास भाग पाडण्यासाठी जागतिक दबाव निर्माण करणं, भारत सरकारनं या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय पटलावरती नेऊन तातडीनं प्रभावी उपाययोजना सुरू कराव्यात, तसेच अत्याचारग्रस्त हिंदूंना संरक्षण आणि समर्थन देण्यासाठी विशेष धोरणं आखणं आदी मागण्या करण्यात आल्यात. बांगलादेशामधील हिंदू समाज गेल्या काही दशकांपासून धार्मिक हिंसा, मालमत्ता जबरदस्तीनं बळकावणं, मंदिरांच्या तोडफोडी तसेच जबरदस्ती धर्मांतरासारख्या घटना सहन करत आहे. या समुदायाच्या मानवाधिकारांचं उल्लंघन करून त्यांना त्यांच्या देशात असुरक्षिततेच्या गर्तेत ढकललं जात आहे. अल्पसंख्याक समुदायावरती होत असणाऱ्या या अत्याचारांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाचा फोडणं आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी देश आणि राज्यभरात बांगलादेश सरकारचा निषेध नोंदवला जातोय. मानवतेसाठी आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी एकत्र उभे राहण्याची योग्य वेळ आहे. बांगलादेश हिंदूंच्या पाठीमागे आपण उभं राहण्याची गरज आहे, असं सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मी ॲडव्होकेट स्वप्ना खामकर पिंगळे. आज राष्ट्रीय राष्ट्रीय मानवाधिकार दिवस कुठेतरी साजरा होताना दिसतोय. त्याचबरोबर बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होताना मानवतेला कुठेतरी काळिंबा फासला गेलेला आहे. आपले हिंदू जोपर्यंत जागे होत नाही, हिंदू एकत्र येत नाही, तोपर्यंत अशा घटना अनेक ठिकाणी घडत राहतील असे मला वाटते. आज मंचरमध्ये आपण बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार होत असताना मंचरमध्ये आपण आज न्यायमुक मोर्चा आयोजित केलेला आहे. सगळे हिंदू आज एकत्र झालेले आहे. आज मला असे कुठेतरी वाटते की एक है तो सेफ है हा जो नारा आहे तो हिंदूंसाठी खूप महत्त्वाचा ठरलेला दिसतोय. हिंदू जर एकत्र आले तरच इथून पुढे स्वतःचं रक्षण करू शकतील आणि हिंदू धर्माचं रक्षण झालं तरच आपलं कुटुंब रक्षित रक्षिलं जाईल असं कुठेतरी वाटतंय. त्यामुळे सर्व हिंदूंनी एकत्र येऊन बांगलादेशातील हिंदूंच्या मागे आज उभं राहण्याची गरज आहे. त्यासाठी मी आवाहन करेल की सर्व हिंदूंनी एकत्र येऊन बांगलादेशी हिंदूंसाठी सपोर्ट सिस्टीम म्हणून आज आपण उभे राहिलं पाहिजे. भारतीय हिंदूंना कुठेही आसरा मिळणार नाही. आज बांगलादेशातील हिंदूंवर जर वेळ आली तर भारत सक्षमपणे उभा राहील, पण भारतात जर अशी वेळ आली हिंदूंवर तर कुठेही जागा मिळणार नाही. त्यामुळे आज हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे व स्वतःसाठी व स्वतःच्या हिंदू धर्मासाठी एकत्र येऊन कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे असे मला वाटते. त्यामुळे हिंदूंनी एकत्र या व एक है तो सेफ है या नाऱ्यावरती काम करून सर्व हिंदू धर्मीयांनी एकत्र येऊन जातीपातीत न विभागता सर्व हिंदू म्हणून आज एकत्र या व इथून पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे.
आज मानवता दिन, या मानवता दिनाच्या निमित्ताने बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, आर एस एस सकल हिंदू समाजाच्या वतीने मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपले बांगलादेशमध्ये राहणारे हिंदू बांधव जे आहेत, ज्यांच्या जो मुस्लिम धर्मांध जे आहेत, ज्यांच्याकडून अत्याचार केला जात आहे, त्यांची घरदारं लुटली गेलेली आहेत, ज्यांना बांगलादेशातून निर्वासित केलं जात आहे, त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आपण सगळे येथे एकत्र आलेलो आहोत. ज्या पद्धतीने जर पॅलेस्टाईनमध्ये जर काही एखादी घटना झाली तर इथले मुस्लिम रस्त्यावर उतरतात, तर बांगलादेशामधील जर हिंदूंच्या विरोधात काय झालं तर इथल्या हिंदूंनी सुद्धा असे एकत्र आले पाहिजे. ज्या वेळेस इस्रायलमध्ये सुद्धा ज्यावेळेस पहिले चौदा पंधराशे नागरिक मारले होते, त्यात दहा हिंदू विद्यार्थी सुद्धा होते, ध्यानात घ्या. आणि असंच हे मुस्लिम धर्मांध जे आहेत, जे जिहादी लोक आहेत, जिहादी प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांनी देशात आपल्या देशात सुद्धा असं कुठं आपल्या महिलांचा हत्याकांड असन, मुलींचं चेंबरमध्ये घालणं असन, फ्रीजमध्ये घालणं असन, आज तीच गोष्ट बांगलादेशमध्ये चालू आहे. तर आज मी आवाहन करतो, जास्तीत जास्त हिंदूंनी नुसतं आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी करू किंवा आपल्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे, हे करायच्या ऐवजी आपण सगळे एकत्र आलो पाहिजेत. याच्यावर पहिली जी क्रिया म्हणजे पहिलं जे काम आहे ते आपल्याला आपल्या देशापासून म्हणण्यापेक्षा आपल्या गावातून इथून चालू झालं पाहिजे. याच्यावर आपल्याला काय करायला पाहिजे याच्याविषयी सगळ्यांनी एकत्र येऊन बसलं पाहिजे. या गोष्टीचा आज तर निषेध करतोच आपण, पण इथून पुढे सुद्धा एकत्र येऊन नुसतं मोर्चे न काढता, नुसतं ग्राउंडवर न उतरता ते इतर दुसरे जे मार्ग असतील त्या मार्गाने आपल्याला उतरलं पाहिजे आणि जशा तसं प्रत्युत्तर दिलं पाहिजे. कोणीही न घाबरता न चुकता सगळं एकत्र येऊन ना या जिहादी मुस्लिमांच्या विरोधात एकत्र उभे राहिले पाहिजे. थांबतो.
जो बांगलादेशामध्ये अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ मूक मोर्चा आयोजित केला. त्यासाठी आपण सर्वजण हिंदू एकत्र आलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या वतीने हिंदूंवरती जे बांगलादेशात अत्याचार चालू आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी आपल्या भारत देशातून किंवा महाराष्ट्रातून सगळ्या सगळीकडून एकत्र येऊन त्यांच्या साठी आपण मदतीचा हात केला पाहिजे आणि सगळ्यांच्या वतीने त्यांना हिंदूंवरती कोणतेही जे अत्याचार चालू आहे ते थांबवण्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र येऊन आपल्या हिंदूंसाठी ज जसे की एक एक हे तो सेफ हे या पद्धतीने एकत्र येऊन काम केले पाहिजे. आणि सगळ्या हिंदूंसाठी म्हणजे जसे की महिला, मुली ज्या सुरक्षित नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा हिंदूंनी एकत्र येऊनच काम केलं पाहिजे. हिंदू एकत्र आले तर सगळ्यांवरचे अत्याचार, जसं आता गोहत्या ज्या गोष्टी तिकडे आता आपल्या गायीवरती पण बांगलादेशामध्ये अमानुष अत्याचार होत आहेत, तर गाय ही आपल्या हिंदूंची आराध्य आहे, तर त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन गोवंश वाचवला पाहिजे, हिंदू लोकांना पण संरक्षण दिले पाहिजे. यासाठी फक्त महाराष्ट्रात आजच्या दिवशी सगळीकडे एकच टायमाला हिंदू मूक मोर्चा चालू आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी आज एकत्र यावं. सगळ्यांनी एकत्र आल्यानंतरच आपण हे काम करू शकतो.
अर्थानं देशाची फाळणी झाली आणि हिंदुस्थानातील हिंदूंचा पाकिस्तानमध्ये निर्वासित म्हणून त्यांच्या वाट्याला आयुष्य आलं. परत पाकिस्तानमध्ये बांगलादेशी बांगलादेशींवरती अत्याचार झाले म्हणून त्या ठिकाणी भारतानंच सैन्य पाठवून बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यावेळेला भारतीय सैन्य त्या ठिकाणी हिंदू सैन्य होतं त्या ठिकाणी लढले तिथं आणि त्यांना स्वातंत्र्य बांगलादेशाची निर्मिती झाली. बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतरही बांगलादेशाला आजपर्यंत आपण हिंदुस्थान अनेक मदत पुरवत आलेलो आहे. आजला बांगलादेशाची अर्थव्यवस्था आपल्या हिंदुस्थाननी भारतानं जर खऱ्या अर्थानं ते आपण त्यांचं सहाय्य कमी केलं, काढून घेतलं, सहाय्य देण्याचं कमी केलं तर हा देश अस्तित्वात राहणार नाहीये. तरी आज आपण पाहतोय का तिथले हिंदू सुरक्षित नाहीयेत आणि हिंदू सुरक्षित राहण्यासाठी सर्व हिंदूंनी, भारतातील हिंदूंनी, जगभरातील हिंदूंनी बांगलादेशी हिंदूंना त्या ठिकाणी सपोर्ट करणं गरजेचं आहे, मदत करणं गरजेचं आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपण असू त्या ठिकाणी आपण बांगलादेशातील हिंदूंसाठी जे करता येईल ते करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं आपण सत्तेचाळीस नंतर पाहतोय ज्या ठिकाणी हिंदू होते त्या ठिकाणी ते अल्पसंख्याक झालेले आहेत, त्यांच्यावर तर अनेक अत्याचार झालेले आहेत. ते अत्याचार आपण जर सगळ्या त्यांच्या व्हिडिओ क्लिप पाहिल्या, फाळणीची पुस्तकं वाचली तर आपण पाहतोय की आपण एक होणं किती गरजेचं आहे. मग मोदींनी नारा दिलेला असेल आपला एक आहे तो सेफ आहे, किंवा खऱ्या अर्थानं आपण काही दिवसापूर्वी योगींनी सांगितलं होतं आपल्याला बटेंगे तो कटेंगे. आज जर बांगलादेशी हिंदू जर पूर्ण हिंदुस्थान म्हणून एक असता तर आज बांगलादेशावरती हिंदूंमध्ये ही वेळ आलेली नसती. ज्या अर्थ खऱ्या अर्थानं जे योगींनी जी घोषणा दिली बटेंगे तो कटेंगे ती अगदी योग्य होती. म्हणूनच सगळ्या हिंदूंनी एक व्हा, हिंदू संस्कृती जागवा, हिंदू हिंदूंची अस्मिता जागवा आणि हिंदूंसाठी एक व्हा.
अ, आज मानवता दिन आहे आणि बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार होतोय, अ, हिंदूंना घरातून ओढून आणून मारले जाते, हिंदूंवर हिंदू तिथल्या स्त्रियांवरती बलात्कार होतो, या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मंचरमध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटना छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेलो आहोत आणि त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि अ, कुठंतरी हिंदूंवरती जो अत्या अत्याचार होतोय, अन्याय होतोय, याला वाचा फोडण्यासाठी अ, तमाम महाराष्ट्रभर आज आंदोलन केलं जातंय, मूकमोर्चा काढला जातोय. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या गोष्टीसाठी प्रत्येक हिंदूंनी रस्त्यावरती येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक हिंदूंना आवाहन करतोय की त्यांनी रस्त्यावरती येऊन अ, ह्या गोष्टीला ज्या जे जी आधी लोक आहेत की जे आपल्या हिंदूंना मारहाण करतायत, ठेचतायत, बाहेर आणून त्यांच्या डोक्यात दगडी घातली जात आहेत, तरी पण तिथलं सरकार त्यांना गांभीर्याने घेत नाहीये. तर आमची सरकारला देखील विनंती आहे भारतातल्या की तिथल्या हिंदूंवरती जो अन्याय अत्याचार होतोय त्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. जय श्रीराम.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.